नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, ब्राह्मणवाद नावाची कोणती गोष्ट आहे का? मुळामध्ये ब्राह्मणवाद म्हणजे काय आणि तो नक्की आहे का? आणि असेल ब्राह्मणवाद तर त्याचा त्रास, जाच हा कुणाला, जुलूम हा कुणावर झालेला आहे का? त्रास कुणाला झालेला आहे का? तर मंडळी, ब्राह्मणवाद म्हणजे काय ह्याचा आपण नंतर विचार करू. पण ब्राह्मणवाद आहे का किंवा होता काय? ब्राह्मणवाद होता काय? तर नक्कीच होता आणि अजूनही आहे. मग त्याचा त्रास कुणाला झालेला आहे का? तर हो, झालेला आहे. ब्राह्मणवादाचा त्रास हा शतकानुशतकं अनेकांना झालेला आहे. मग आता कुणाकुणाला त्रास झाला तर याची यादी ही खूप मोठी निघेल. परंतु आता ब्राह्मणवाद दुसरी गोष्ट आहे की ब्राह्मणवादाचा त्रास हा फक्त अब्राह्मणांना झालेला आहे का, म्हणजे ब्राह्मणेतरांना झालेला आहे का? तर ब्राह्मणेतरांना म्हणजे जे ब्राह्मण नाही आहेत, जातीने ब्राह्मण नाहीत, नव्हते, अशांना तो त्रास झालाच, ते मान्य करावंच लागेल, खूप त्रास झाला. परंतु जे ब्राह्मण होते त्यांनाही ब्राह्मणवादाचा त्रास झालेला आहे. संत ज्ञानेश्वर कोण होते, संत एकनाथ कोण होते, ह्या सगळ्यांना ब्राह्मणवादाचा त्रास खूप झाला. संत निवृत्तीनाथ, संत सोपानदेव, संत मुक्ताबाई हे सगळे ब्राह्मणच होते ना. आगरकर कोण होते, न्यायमूर्ती रानडे कोण होते? म्हणजेच या बुरसटलेल्या विचारसरणीच्या बाहेर जो जातो, चाकोरीच्या बाहेर जाऊन विचार करतो, त्याला हा त्रास होतच असतो. म्हणजे मग ब्राह्मणवाद म्हणजे काय? तर चाकोरी बाहेर, चाकोरीमध्येच ते म्हणजे जी आमची चातुर्वर्ण्याची व्यवस्था आलेली आहे त्या व्यवस्थेला अनुलक्षणच विचार करणं आणि त्या चाकोरीच्या बाहेरचा विचार न करणं. जे काही जे विचार आमचे आलेले आहेत, ज्या रूढी आलेल्या आहेत, ज्या रूढींमध्ये समाजाचं लाभ नाही तर हानीच आहे, राष्ट्राची हानीच आहे, धर्माची हानीच आहे. आणि अशा तिथे विवेकबुद्धीने विचार करणं ह्या सगळ्यावर हे चूक ठरतं. म्हणजे चाकोरीबाहेरचे विचार करणं, विवेकबुद्धीने विचार करणं, तुमचा सतसत विवेक जागरूक ठेवून तुम्ही विचार करणं आणि एक वेगळा रस्ता पकडणं समाजाच्या भल्याचा, राष्ट्राच्या भल्याचा, आणि ज्या सर्व समाज सामावलेला असेल, मानवजात सामावलेली असेल, तिथे कुठे भेदाभेद नसेल, उच्चनीचे भाव नसेल, असा विचार करणं हा चाकुरीच्या बाहेरचा विचार असं त्या काळात मानलं गेलं की मग अजूनही मानलं असावंही कुठेतरी समजा. मग पूर्वी हे प्रमाण मोठं होतं आणि असा चांगला विचार न करणं आणि बुरसटलेल्या विचारांना चिकटून राहणं, जुन्या विचारांना चिकटून राहणं तोच त्या काळचा ब्राह्मणवाद होता. परंतु ह्या विचाराला विरोध करण्याचं धाडस हे सं जगद्गुरू तुकोबारायांनी दाखवलंच, किंबहुना पुराणामध्येही आपल्या सापडेल असे लोक झालेच, परंतु संत ज्ञानेश्वर महाराजांनी दाखवलं, संत एकनाथ महाराजांनी दाखवलं. त्यामुळे त्यांना पण या समाजाने वाईट टाकलं. ह्या ह्या विचारसरणीनी, ब्राह्मण विचारसरणीनी हे ब्राह्मण आहेत म्हणून त्यांना क्षमा केलेली नाही आहे. आगरकरांच्या घरासमोर ह्या मंडळींनी, ह्या मंडळी ह्या विचारसरणीच्या मंडळींनी काय केलं तर प्रेत जिवंत त्यांची प्रेतयात्रा काढली. एवढंच कशाला, खुद्द लोकमान्य टिळक हे ब्राह्मणच होते ना, पण लोकमान्य टिळकांना नगरपालिकेचा पुरस्कार मिळाला, पुणे नगरपालिकेचा पुरस्कार मिळाला, त्या विरोध कुणी केला? ह्या विचारसरणीच्या माणसांनी त्यांना विरोध केलेला आहे. एक बडं नाव आणि ते ब्राह्मणच बडं नाव असं आहे, त्यांनीच लोकमान्य टिळकांच्या ह्या पुरस्कार मिळाल्याचा निषेध केला तेव्हा पुण्यामध्ये. तेव्हा <clears throat> फक्त अब्राह्मण होते त्रास भोगणारे असं नव्हतं. तेव्हा ही एक प्रवृत्ती आहे, ही एक विचारसरणी आहे. त्या प्रवृत्तीचा निषेध झाला पाहिजे, कुठल्या जातीचा निषेध करायला नको, त्या प्रवृत्तीचा निषेध झाला पाहिजे. आता मग अब्राह्मण अब्राह्मण तर खूपच होते, ते आपल्याला माहितीच आहे. जगद्गुरू तुकाराम महाराजांचं नाव त्यात येईलच, पहिलं येईल, <clears throat> पुराणामध्ये नावं येणारच आहेत. पण जगद्गुरू तुकाराम तुकोबा रायांचं नाव येईल, त्यानंतर अगदी अलीकडचं आपण नाव संत नामदेव महाराज आले, त्याच्यामध्ये संत चोखामेळा महाराज आले, पण त्यानंतरही खूप नावं आहेत. महात्मा फुले आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. <clears throat> यांना या सगळ्या त्रास झाला. खुद्द गांधीजींना त्रास किती झाला या सगळ्याचा. गांधीजींना तर ह्या विचारसरणीचा त्रास हा खूपच झालेला आहे की टिळकांच्या मृत्यूनंतर, महानिर्वाणानंतर जेव्हा त्यांना खांदा द्यायला गांधीजी पुढे सरसावले, टिळकांच्या प्रेताला खांदा द्यायला गांधीजी गेले, तर त्यांना ढकलून देण्यात आलं आणि सांगितलं तुम्ही ब्राह्मण नाही आहात, तुम्हाला खांदा देता येणार नाही. तेव्हा गांधीजींनी काय केलं, त्यांना ढकलून दिलं, बाजूला सारलं, त्यांनी ऐकलं नाही त्यांचं, आणि परत ते खांदा द्यायला गेले आणि खांदा दिला त्यांनी. आणि एकच वाक्य ते बोलले की महापुरुषांना जात नसते, त्यांना जातीच्या बंधनात अडकवू नका. एवढंच महात्मा गांधींनी केलं नाही, तर गांधीजींनी जे त्यांच्यासोबत शौकत अली होते ते शौकत अलीनंही त्यांनी खांदा द्यायला भाग पाडलं, खांदा द्यायला, टिळकांना खांदा द्यायला खांदा द्यायला लावला. त्यामुळे ह्या विचारसरणीचा त्रास, ब्राह्मणवादी विचारसरणीचा त्रास हा अनेकांना झालेला आहे, अनेक महापुरुषांना झालेला आहे, ज्यांनी वेगळी वाट धरली. मग ते कुठल्या जातीचे असो त्याचा प्रश्न येत नाही. तो कुठल्या जातीतला आहे, मग स्व स्वजातीतला आहे, दुसऱ्या जातीतला आहे, ह्याचा विषय नाही काही येत. आपल्या विचारांच्या बाहेर जाईल, चाकुरीच्या बाहेर जाईल, परंपरेच्या बाहेर जाईल, तो त्यांचा दुश्मन, तो त्यांचा शत्रू असायचा.
त्यामुळे ब्राह्मणवाद ब्राह्मणवादाचा त्रास हा सर्व जातीतल्या, सर्व वर्गातल्या, म्हणजे अगदी ब्राह्मणांसहित, ब्राह्मण जातीसहित अनेक अनेक जातीतल्या महापुरुषांना, सर्व जातीतल्या महापुरुषांना कमी अधिक प्रमाणात का होईना झालेला आहे. म्हणजे परंपरागत आलेला रूढिग्रस्त विचार, बुरसटलेल्या मतांचा विचार, जिथे विवेकशक्ती विवेकबुद्धीचा विचार नाही, विवेकबुद्धीने विचार करायचा नाही, अशा विचारांच्या जो विचारांपेक्षा जो वेगळा विचार करेल की तो समाजाच्या, देशाच्या, राष्ट्राच्या हिताचा आहे आणि जो सतसत विवेक बुद्धीला स्मरून केलेला विचार आहे, डोळसपणे विचार केलेला आहे, प्रॅक्टिकल विचार केलेला आहे, अशा विचार करणाऱ्यांना हा त्रास झालेला आहे. पण त्यामध्ये सर्व जाती पंथातले, धर्मातले महापुरुष आहेत. म्हणजे ज्यांना त्रास झाला अशा त्रासामध्ये सर्व जाती पंथातले महापुरुष आहेत. परंतु महापुरुष असते, त्यामुळे महापुरुषांनी काही ह्या विचारा विचारसरणीला, ह्या प्रवृत्तीला विचारलं नाही, जुमानलं नाही, ते आपल्या मार्गाने गेले आणि त्यांनी समाजावर आपल्या विचाराचा प्रभाव नक्की रुजवला. मंडळी, यावर आपलं काय मत आहे आपण जरूर अभिप्राय नोंदवा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.